अवधूत चिंतना श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्रामृत अध्याय सोळावा गुरुभक्तीचे महात्म्य धौम्य शिष्याची कथा ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदेवताय नम तर श्रोते हो नामधारक सिद्धमुनींना म्हणाला स्वामी मला गुरुचरित्र आणखी सविस्तर सांगा सगळे शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर श्री गुरूंच्या जवळ कोण राहिले पुढे काय घडले ते मला सविस्तर सांगा नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला ते म्हणाले नामधारका तू खरोखरच धन्य आहेस तू खरोखरच श्रेष्ठ गुरुभक्त आहेस आज तूच माझ्यावर उपकार केले आहेस माझे मन अविद्यारूप निद्रेत झोपले होते तुझ्यामुळे ते जागृत झाले आहे तू माझा प्राणसखा आहेस तुझ्यामुळे मला सुखलाभ झाला आहे मला गुरुचरित्र आठवले आज तूच मला सागरात लोटले आहेस तू माझ्यावर अनंत उपकार केले आहेस त्यामुळे मी अत्यंत संतुष्ट झालो आहे तुला पुत्र पौत्रांची प्राप्ती होईल तुझ्या घरी कधीही दुःख दारिद्र्य येणार नाही तुला सर्वत्र मानसन्मान प्राप्त होतील तुझ्या घरी ऐष्टेश्वर नांदतील श्री गुरुचरित्र साक्षात कामधेनू आहे ते चरित्र मी तुला विस्ताराने सांगतो श्री गुरूंच्या आज्ञेने सर्व शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर गुरु वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले त्यावेळी त्यांच्याबरोबर मी होतो एक वर्षभर श्री गुरूंचे तेथे ते वास्तव्य होते एके दिवशी एक तपस्वी ब्राह्मण श्री गुरूंच्याकडे आला व त्यांच्या चरणांवर डोके ठेवून म्हणाला स्वामी मी अज्ञानसागरात बुडालो आहे माझा उद्धार करा माझे रक्षण करा मी खूप दिवस तप केले पण मला अद्याप आत्मज्ञान झालेले नाही माझे मन एकाग्र होत नाही ज्ञान झाले नाही तर तपश्चर्या व्यर्थ आहे आज तुमचे दर्शन झाल्याने मला अतिशय आनंद झाला आहे तुम्हीच या विश्वाचे तारक आहात तुम्ही सद्गुरू आहात म्हणून मला उपदेश करा म्हणजे मला त्वरित ज्ञानप्राप्ती होईल तो ब्राह्मण असे म्हणत असता श्री गुरु हसून म्हणाले तू स्वतःला तपस्वी म्हणवतोस तेव्हा तुला कोणीतरी गुरु असलाच पाहिजे श्री गुरु असे म्हणाले असता तो तपस्वी ब्राह्मण रडत रडत म्हणाला मला गुरु आहेत पण ते अत्यंत निष्ठूर आहेत मला फार त्रास देतात मला वाटतेल ते टाकून बोलतात मी कामे करू नयेत अशी कामे मला सांगतात मला वेदशास्त्र तर्क भाष्य व्याकरण यातील काहीच शिकवित नाही तुझे अंतःकरण अद्याप स्थिर शांत नाही असे म्हणून मला दुसरीच कामे सांगतात पण मी त्यांची कोणतीही आज्ञा मानित नसे त्यामुळे ते माझ्यावर खूप रागवत असत या सर्व त्रासातून सुटका घेण्यासाठी मी त्यांचा त्याग केला त्या ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना हसू आले ते त्याला म्हणाले तू मोठा आत्मघातकी आहेस हे तुझे वर्तन म्हणजे स्वतःचे नाक कापून दुसऱ्याला अपशकून करण्यासारखे आहे तू स्वतःचे गुणदोष पाहत नाहीस आणि आपल्या गुरुचे दोष ओरडून सांगतोस तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे तू गुरुद्रोही आहेस मग तुला ज्ञानप्राप्ती कशी होणार घरात द्रव्याचा ठेवा असताना तो मिळवण्यासाठी रानोरान कशासाठी भटकायचे घरी कामधेनु असताना ताकासाठी दारोदार फिरण्यात कोणता शहाणपणा असतो त्याचे इहोपर कल्याण कधीच होत नाही त्या दिवांत काला ज्ञान प्राप्त कसे होणार जो आपल्या गुरुची मनोभावे सेवा करतो त्याला सर्व प्रकारचे ज्ञान होते अष्टसिद्धी वश होतात यासाठी गुरुला शरण जावे श्री गुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण त्यांच्या चरणांना वंदन करून हात जोडून म्हणाला स्वामी आपण जगद्गुरु आहात मी केवळ अज्ञानी आहे माझा उद्धार करा मला गुरुची ओळख नाही त्यामुळे माझ्या हातातून प्रमाद घडला मला आता त्याविषयी सविस्तर सांगा त्या ब्राह्मणाने अशी विनंती केली असता श्री गुरूंना त्याची दया आली व ते म्हणाले गुरु हे मातापिता समान असतात गुरु हा ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप असतो त्याचे आपल्या शिष्यावर निरपेक्ष प्रेम असते म्हणून आपल्या गुरुची अगदी मनोभावे सेवा करावी याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो ही कथा महाभारताच्या अधिपर्वात आलेली आहे द्वापार युगात अखेरच्या काळातील ही कथा आहे त्या काळी धौम्य नावाचे एक थोर ऋषी होते त्यांचा एक आश्रम होता त्या आश्रमात अनेक शिष्य होते ते आपल्या गुरूंची मनोभावे सेवा करून वेदविद्या शिकत होते त्याच आश्रमात अरुणी वैद्य व अपमन्यू असे तीन शिष्य आपल्या गुरूंची सेवा करीत वेदाध्ययन करीत होते पूर्वी आपल्या शिष्यांना अनेक प्रकारची कामे करावयास लावत ती कामे शिष्य किती चिकाटीने कष्टाने व आपल्या गुरुवरील परमश्रद्धेने करतात याची ते परीक्षा घेत असत मग सर्व कसोट्यांवर उतरलेल्या शिष्यावर तात्काळ कृपा करून त्याच्या मनोकामना पूर्ण करीत धौम्य ऋषी याच परंपरेतील होते एकदा काय झाले पावसाळ्याचे दिवस होते आकाशात काळे काळे मेघ जमले होते धौम्य ऋषी आपल्या आश्रमात विद्यार्थ्यांना शिकवित होते त्याचवेळी मोठा वारा सुरू झाला विजा चमकू लागल्या आणि एकदम मुसळधार पाऊस सुरू झाला पाण्याचे लोट वाहू लागले धौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले ते आपल्या शिष्यांना म्हणाले इतका मोठा पाऊस पूर्वी कधीही पडला नव्हता आपल्या भाताच्या शेताचा बांध घट्ट केला नाही तर शेतातील पाणी वाहून जाईल व सगळं पीक वाया जाईल हे शब्द ऐकताच सगळे शिष्य एकमेकांकडे पाहू लागले आता आपल्यापैकी कुणाला तरी गुरुदेव आज्ञा करणार म्हणजे आता पावसात भिजावे लागणार ही कटकट -कट असा विचार करून काहीतरी कारण काढून एक एक शिष्य उठला व आपल्या झोपडीकडे निघाला त्या शिष्यात अरुणी नावाचा एक शिष्य होता तो अत्यंत नम्र कष्टाळू होता गुरूंनी सांगितलेले कोणतेही काम करण्यास तो एका पायावर उभा असे आपल्या गुरूंवर त्याची नितांत भक्ती होती कोणत्याही कामाची त्याला लाज वाटत नसे अरुणी हात जोडून आपल्या गुरूंना म्हणाला गुरुदेव मला आज्ञा करा मी जातो व बांध पक्का करून येतो धौम्य म्हणाले जावाळा बांध घट्ट करू नये कितीही त्रास पडला तरी आळस करू नकोस अरुणी धावत शेतात गेला पाऊस पडतच होता शेतात बांध फुटला होता व त्यातून पाणी जोरात वाहून जात होते अरुणीने मोठमोठे दगड आणून टाकले माती घातली पण पाण्याला इतका ओघ होता की सगळे दगड वाहून जात होते त्याच्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी पडले त्याला अतिशय वाईट वाटले आता काय करायचे अरुणीपुढे मोठा प्रश्नच उभा राहिला बांध घट्ट कसा करायचा पाणी कसं अडवायचं आपणास काही जमत नाही म्हणून तसंच परत नाही जायचं छे छे हे होणे नाही प्राण गेला तरी चालेल पण तसेच परत नाही जायचं अरुणीने निश्चयपूर्वक ठरविले विचार करता करता त्याला एक चांगली युक्ती सुचली शेताचा बांध जिथे फुटला होता तेथे ते तो आडवा पडला त्यामुळे वाहून जाणारी माती दगड त्याच्या शरीराला चिकटून बसली त्यामुळे चांगला बांध तयार झाला जिवंत बांधापुढे पाण्याला हार खावी लागली आता शेतातून पाण्याचा एक थेंबसुद्धा वाहून जात नव्हता अरुणी मोठ्या आनंदाने आपल्या गुरूंचे स्मरण करीत होता संध्याकाळ झाली तरी अरुणी तसाच पडून होता रात्र झाली तरी अरुणी परत आश्रमात आला नाही धौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले ते उठले मशाल पेटविली व तिच्या प्रकाशात ते शेतात गेले पण अरुणी कुठे दिसत नव्हता अरे अरुणी बाळा कुठे आहेस रे अशी हाक ऋषी मारू लागले पण स्थिर उत्तर मिळे ना धौम्य ऋषी व्याकुळ झाले शेतात शोधू लागले आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला जेथे बांध फुटला होता तेथे सारे पाणी अडविण्यासाठी अरुणी अडवा पडला होता त्याचे सगळे शरीर चिखलाने माकले होते त्याची शुद्ध गेली होती शरीर पार होते सारा प्रकार ऋषींच्या लक्षात आला त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले त्याने ला पाण्याने शेकले थोड्या वेळाने आरुणी सावध झाला त्याने झालेला सगळा प्रकार सांगितला त्याची कर्तव्यनिष्ठा व गुरुभक्ती पाहून त्यांचे अंतःकरण भरून आले त्यांनी मोठ्या वास्तल्याने त्याला जवळ घेतले त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले बाळ अरुणी तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे तुला सर्व विद्या प्राप्त होतील तुझे जीवन सुखी होईल त्यांच्या आशीर्वादाने अरुणी तात्काळ महाज्ञानी झाला दुसऱ्या दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले अरुणी तुझे अध्ययन पूर्ण झाले आहे सेवेच्या रूपाने तू मला गुरुदक्षिणाही दिली आहेस आता तू आपल्या घरी परत जा विवाह करून सुखाने संसार कर आपल्या गुरूंचा निरोप घेऊन अरुणी आपल्या घरी परत गेला पुढे हा अरुणी एक थोर ऋषी म्हणून प्रसिद्ध पावला गुरूंचा आशीर्वाद खरा झाला अरुणी निघून गेल्यावर धौम्य ऋषींनी आपला दुसरा शिष्य वैद्य याची परीक्षा पाहण्याचे ठरविले वैद्य हा अरुणीप्रमाणेच आपल्या गुरूंची अगदी मनोभावे सेवा करीत होता एके दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले तुला मी आता एक सांगतो ते ऐक तू आता आपल्या शेताकडे जा व तेथेच राहून आपल्या भात शेतीची नीट देखभाल कर पीक तयार झाले की धान्य घरी आण धौम्य ऋषींनी अशी आज्ञा करताच वैद्य मोठ्या आनंदाने शेताकडे गेला व शेतीची अगदी चांगल्या प्रकारे देखभाल करू लागला तो दिवस रात्र शेतात काम करीत होता भाते शेती तयार झाल्यावर त्याने कापणी केली झोडपणी केली व खण्यात धान्याची रास केली मग त्याने आश्रमात जाऊन सांगितले धान्य तयार झाले आहे आता काय करू धव्य ऋषी म्हणाले तू खूप कष्ट केले आहेस आता तयार झालेले धान्य घेऊ ये असे सांगून त्यांनी त्याला एक रेडा झुंपलेला गाडा दिला बैद गाडा घेऊन शेतात गेला त्याने दोन खंडी भात गाड्यात भरले व तो धान्याचा गाडा घेऊन आश्रमाकडे निघाला पण तो दोन खंडी भात रेड्याला ओढवे आता काय करायचे असा बैद्यापुढे प्रश्न निर्माण झाला शेवटी त्याने जोखंडात स्वतःची मान अडकविली व तो रेड्यासह गाडा ओढू लागला वाटेत चिखला तर रेडा रुतला खूप प्रयत्न केले तरी काही केल्या रेडा चिखलातून बाहेर येईना आता काय करायचे असा त्याच्यापुढे प्रश्न उभा राहिला मग त्याने रेड्याला मोकळे केले व रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला व खांद्याच्या आधाराने तो गाढा ओढू लागला गाडा खूप जड होता त्यामुळे तो ओढताना त्याच्या गळ्याला फास लागला त्याचा जीव कासाभीस झाला पण तो डगमगला नाही थांबला नाही त्याने मोठा नेट लावून गाडा ओढत ओढत आश्रमात आणला बैदाची ती अवस्था पाहून धौम्यांच्या मनात त्याच्याविषयी अपार करुणा निर्माण झाली त्याने बैदाला सोडून मोठ्या प्रेमाने त्याला गाड आलिंगन दिले बैदाची भक्ती श्रद्धा कर्तव्यनिष्ठा पाहून धौम्य ऋषी प्रसन्न झाले त्याने त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्याला आशीर्वाद दिले तू सर्व शास्त्रसंपन्न संपन्न होशील त्याच क्षणी त्याला सर्व विद्या प्राप्त झाल्या मग तो आपल्या गुरुंना वंदन करून स्वगृही परत गेला धौम्य ऋषींचा तिसरा शिष्य तोही आपल्या मनोभावे सेवा करीत असे धौम्य ऋषी आपल्या शिष्यांची अगदी कसून परीक्षा घेत असत व मगच त्यांच्यावर कृपा करीत असत उपमन्यूची भूक मोठी होती त्यामुळे तो खूप खात असे अशा आहारामुळे त्याची बुद्धी जड झाली होती त्यामुळे विद्याभ्यासात त्याची प्रगती होत नसे यावर गुरूंनी एक उपाय शोधून काढला त्यांनी त्याला गुरे चारण्याचे काम दिले गुरूंच्या आज्ञेने तो दररोज गुरेवासरे रानात घेऊन जात असे उपमन्यू दिवसभर गाईगुरांना रानात चारवत असे व त्या संध्याकाळी परत आणीत असे आता याची परीक्षा घ्यायची असे गुरूंनी ठरविले नेहमीप्रमाणे उपमन्यू संध्याकाळी गाई घेऊन परत आला तेव्हा गुरूंनी त्याला विचारले बाळ उपमन्यू मी तर तुला खायला काहीही देत नाही तरीसुद्धा तुझे शरीर इतके पुष्ट कसे उपमन्यू म्हणाला गुरुदेव गुरे वासरे रानात चरत असताना मी दुपारच्या वेळी जवळपासच्या चार घरी अन्नाची भिक्षा मागतो व जेवतो गुरुधौम्य म्हणाले अरे मिळालेली शिक्षा मला अर्पण केल्याशिवाय खाणे योग्य नाही ते पाप आहे ते माझी भिक्षा मिळेल ती प्रथम मला देत जा गुरूंच्या आज्ञेप्रमाणे उपमन्यू वागू लागला पण गुरु त्या भिक्षेतील एक घासही उपमन्यूला देत नसत काही दिवसांनी गुरुंनी पुन्हा विचारले बाळ आता तू काय खातोस उपमन्यू म्हणाला गुरुदेव पहिली भिक्षा तुम्हाला देतो व दुसरी भिक्षा मी खातो तेव्हा गुरु म्हणाले अरे दोन वेळा भिक्षा मागणे पाप आहे उपमन्यूने गुरूंच्या आज्ञेचे पालन केले तरीसुद्धा त्याचे शरीर पूर्वीसारखेच पुष्ट काही दिवसांनी पुन्हा उपमन्यू पूर्वीसारखा पुष्ट पाहून गुरूंनी विचारले बाळ आता काय खातोस उपमन्यू म्हणाला गुरुदेव रानात गायींना वासरे पिऊ लागली की त्यांच्या तोंडातून दूध बाहेर गळते गळणारे ते दूध मी द्रोणात धरून पितो तेव्हा गुरु म्हणाले अरे रे ही तर सर्वात वाईट गोष्ट उष्टे काही खाल्ले असता माणसाची बुद्धी मंद होते उपमन्यूने तेही सोडून दिले आता त्याला उपवास घडू लागला काय खावे त्याला समजेना तो भुकेने अगदी कासावीस होत असे संध्याकाळी परत येताना त्याच्या अंगात अगदी त्राण नसे एके दिवशी रानात रोईच्या पानातून पांढरा शुभ्र चिक गळत असल्याचे उपमन्युने पाहिले त्याला वाटले ते दूध आहे हे उष्टे दूध नाही असा विचार करून त्याने पानांच्या दोळ्यात तो चिक धरला दूध समजून तो प्याला पण पिता पिता त्याच्या डोळ्यात चिक गेला त्यातून त्याची दृष्टीच गेली तो आंधळा झाला त्याला समोरचे काहीही दिसेनासे झाले आता गुरांना घरी कसे न्यायचे त्याच्यापुढे मोठा प्रश्न पडला आता आपणास गुरुदेव रागावणार त्यांना काय सांगायचे तरीही तो तसाच चालत गाई हाकू लागला परंतु एका विहिरीत पडला दृष्टी गेल्यामुळे त्याला विहिरीतून बाहेर पडता येईला संध्याकाळ झाली गुरे आश्रमात परत गेली अजून उपमन्यू कसा आला नाही याबद्दल ऋषींना काळजी वाटू लागली ते त्याला शोधण्यासाठी रानात गेले ते त्याला मोठ्याने हाका मारू लागले गुरूंचे शब्द कानी पडताच विहिरीत पडलेला उपमन्यू मोठ्यांदा म्हणाला गुरुदेव मी येथे विहिरीत पडलो आहे तू विहिरीत कसा पडलास असे त्याने विचारले असता उपमन्यूने जे घडले ते सर्व सांगितले ते ऐकताच धौम्य ऋषींना अतिशय वाईट वाटले त्यांच्या मनात अपार कृपा आली त्यांनी उपमन्यूला अश्विन कुमारांचे स्मरण करण्यास सांगितले त्याने अश्विन कुमारांचा धावा करताच प्रसन्न झालेल्या अश्विनी कुमारांच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी आली तो विहिरीतून बाहेर आला त्याने आपल्या कृपासागर गुरुदेवांच्या चरणांना भक्तिभावाने वंदन केले उपमन्यूचा भक्तिभाव त्याची गुरुवरील अनन्य निष्ठा पाहून धौम्य ऋषींनी त्याला पोटाशी धरले प्रसन्न झालेल्या धौम्य ऋषींनी आशीर्वादपूर्वक आपला वरदहस्त उपमन्यूच्या मस्तकावर ठेवला त्याच क्षणी उपमन्यूला सर्व विद्या प्राप्त झाल्या त्याने त्याला घरी जाण्यास परवानगी दिली धौम्य ऋषी त्याला म्हणाले तुला सर्व विद्या प्राप्त झाल्या आहेत आता तू घरी जाव सुखाने संसार कर तुला खूप मोठी कीर्ती प्राप्त होईल तुझा शिष्य उत्तंक मोठा ज्ञानी व पराक्रमी होईल गुरुदक्षिणा म्हणून तो शेषाला जिंकून कुंडले आणून देईल जन्मे जय राजाला सर्पसत्रात मदत करेल इंद्राला तक्षकासह शरण आणेल धौम्य ऋषींनी असा आशीर्वाद दिला असता उपमन्यू आनंदाने स्वगृही गेला सिद्ध म्हणाले नामधारका नामधारका गुरुसेवेची आदर्श उदाहरणे व गुरुसेवेचे महात्म्य याविषयी श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी त्या तापसी ब्राह्मणाला धौम्य ऋषींच्या कथा सांगितल्या त्या कथा सांगून श्री नृसिंह सरस्वती ब्राह्मणाला म्हणाले तू गुरु कडक बोलतात वाटेल ती कामे सांगतात म्हणून त्यांचा त्याग करून येथे आलास तू मोठा गुरुद्रोही आहेस तू आपल्या गुरूंची निंदा केलीस हे महापाप आहे श्री गुरु नृसिंह सरस्वती असे बोलले असता तो तापसी ब्राह्मण पश्चातापाने पोळून निघाला मोठ्यांदा रडू लागला स्वतःची निंदा करू लागला गुरुद्रोहाचे प्रायश्चित म्हणून मी आता प्राणत्याग करतो असे बोलू लागला पश्चातापेन शुद्धती या वचनानुसार त्या ब्राह्मणाचे गुरुद्रोहाचे पाप नाहीसे झाले श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्या ब्राह्मणाला सर्व विद्या प्राप्त झाल्या मग श्री गुरु त्याला म्हणाले आता तू तु तुझ्या गुरूंच्याकडे परत जा ते तुझा स्वीकार करतील तू त्यांची सेवा कर व त्यातच तुझे कल्याण आहे त्या तपस्वी ब्राह्मणाने ते मान्य केले व तो आपल्या गुरूंकडे गेला सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले तो ब्राह्मण निघून गेल्यावर श्री नृसिंह सरस्वती कृष्णा नदीच्या तीरावर भिल्लवळी येथे गेले तेथील वास्तव्यात त्यांचा महिमा सर्वत्र पसरला त्याविषयीची कथा नंतर सांगतो अशा रीतीने गुरु गुरुभक्तीचे महात्म्य धौम्य शिष्याची कथा नावाचा अध्याय सोळावा येथे समाप्त होतो बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव